जुन्नर तालुक्यातील बोरीच्या साळवाडी येथील संतोष दगडू कडुसकर या युवकावर बुधवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास मोकळ्या जागेमध्ये बिबट्याने हल्ला केला. दोघेजण दुचाकी वाहनावर विघ्नहर कारखान्यावर चालले होते. रस्त्याच्या बाजूला दबा धरून बसलेल्या बिबट्याने मोकळ्या जागेमध्ये संतोष कडुसकर याच्यावर हल्ला केला. तातडीनं त्याच्या मित्राने नारायणगावच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं आहे. संतोषची प्रकृती आता स्थिर आहे. वन खात्याचे अधिकारी त्याला भेटून गेलेले आहेत. बिबट्याचे हल्ले काय कमी होत नाही, दिवसेंदिवस वाढत आहेत. बिबट्याच्या नसबंदीला परवानगी मिळत नाही, बिबटे बाहेर पाठवायला परवानगी मिळत नाही, बिबट्याला गोळ्या घालण्याच्या परवानगी मिळत नाही. जुन्नर तालुक्याची जनता अक्षरशः बिबट्याच्या उपद्रवाने मेटाकुटीला आलेली आहे. शासनाचं अधिवेशन काल संपलेलं आहे. सरकारला या विषयावर जाग कधी येणार? विधानसभेचे सदस्य शरद सोनवणे, लोकसभेचे सदस्य डॉक्टर अमोल कोल्हे या संदर्भामध्ये वारंवार आवाज उठवत आहेत, परंतु त्यांच्या प्रयत्नाला देखील यश येत नाही, हे दुर्दैव म्हणावं लागेल. योग्य वेळी योग्य उपाययोजना केली नाही तर ही जनता एक दिवस रस्त्यावर उतरल्याशिवाय पाहायला मिळेल. एक दिवस रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. भाऊ नमस्कार. काय नाव आपलं?
नमस्कार. संतोष दगडू कडुसकर, साळवाडी.
गाव? काय झालं?
वाघाने हल्ला केला.
बिबट्याने?
हो.
आता आज वार आहे गुरुवार.
हं.
हल्ला कधी गेला?
काल बुधवारी साडेनऊला रात्री.
बुधवारी किती वाजता? रात्री?
हो.
कुठल्या मळ्यामध्ये?
पवार मळ्यात चौकाच्या पाठीमागे थोडं.
काय तुम्ही घरी चालले होते का घरून गावात येत होते?
घरून यायला चाललो होतो विघ्नहर कारखान्यावर.
विघ्नहर कारखाना कशासाठी?
हो. ट्रॅक्टर तिथं लावलेला आहे भरून, तो खाली करायचा होता.
अच्छा, मग रस्ता अरुंद आहे, दोन्ही बाजूने ऊस आहे का काय?
मोकळे होत, पटांगण होतं, तिथं हल्ला केला ते.
एकटेच होते?
नाही, दोघं जण होतो आम्ही.
मग त्यांना काही जखम वगैरे?
त्यांना नाही म्हणला, मी मागं होतो, माझ्या हल्ला.
गाडी कोण चालवत होतं?
तो मित्र होता, तो चालत होता.
तुम्ही मागच्या बाजूला बसले, मग डाव्या बाजूने हल्ला केला का उजव्या?
हो. डाव्या बाजू नारायणगाव.
नख्या लागल्या का दात लागले?
दात लागले.
उडी मारली डायरेक्ट?
हो.
गाडी पडली असेल ना?
नाही, पडलो नाही मी, जोरात झटकलं, जसं दात लागला ना त्याचा पाहिल्यावर डायरेक्ट जोरात हात झटकला, इथं दुखतंय आता.
साधारण वेळ कितीची म्हणले?
साडेनऊ पावणे दहा.
साडेनऊ पावणे दहाची.
हं.
इकडे हॉस्पिटलमध्ये कोणी आणलं?
आम्हीच आलो मग, तो जोडीदार होता तो आणि मीच.
वन खात्याला कळवलं का?
हो.
त्यांचं कोण आलं होतं?
ते गुंड साहेब आणि ते आले ते.
त्यांनी काय केलं?
ते म्हटले इथं ट्रीटमेंट घ्या मग बघू.
परत कोण भेटायला नाही आलं?
नाही, सकाळी परत आले ते गुंडे साहेब, म्हटले काय वाटलंच तर फोन करा, त्यांनी नंबर दिला आहे.
मग तो डॉक्टर काय म्हणतायत?
डॉक्टर आता चालू आहे त्यांची ट्रीटमेंट, अजून तर काय बोलले नाही किती दिवस थांबायचे काय. रा हो, नॉर्मल जरा बरं आहे, फक्त हात दुखतोय जास्त, बाकी नाही.
तब्येत बरी आहे ना? घरचं कोणी आलं होतं का?
हा भाऊ आला होता रात्री.
तुमच्या भागात बिबट्या जास्त आहे का?
हो, प्रमाण जास्तच.
मग तिकडे काय पिंजरा लावण्याची मागणी वगैरे?
पिंजरा लावला तरी काय, पिंजरा लावले तरी ते काही पिंजऱ्यात जात नाही, त्याचं काहीतरी किंवा दुसरंच हे केलं पाहिजे.
कायमस्वरूपी बंदोबस्त केला पाहिजे, नसबंदी केली पाहिजे किंवा पकडलेले बिबटे काय त्यांचं कुठं जंगलात नेऊन सोडले पाहिजे, स्वतंत्र व्यवस्था केली पाहिजे.
हो. हम्म. लांब. हम्म. हा.
हल्ले काही थांबवत नाही, हा मनस्ताप आहे.
माणसा हल्ला केला म्हणजे साडेनऊ वाजता, म्हणजे लय लवकर झालं ते.
पण एक कन्फर्म का नक्की दात लागले का नखे लागले?
दात लागलेले सा सगळ्यांनी पाहिले आधी, फोटो आहेत माझ्या मोबाईलमध्ये.
हो का?
हो.
मॅडम नमस्कार.
बोला.
बिबट्याने हल्ला केलेलं पेशंट आपल्याकडे ॲडमिट झालेला आहे. हा पेशंटचं काय नाव आहे, हल्ला कधी केला आणि उपचार काय केले?
हां सर, कडुसकर नावाचे पेशंट आहे आणि रात्री दहा वाजता आपल्याकडे आलेलं आहे. आम्ही त्याला A R S in injections दिलेत आणि अँटीबायोटिक्स पण सुरू केलेत.
आता पेशंटची तब्येत स्टेबल आहे?
आता सध्या काही त्रास नाही पेशंटला, स्टेबल आहे आता सध्या.
किती दिवस पेशंट ठेवणार आहे?
ऑन डे डे थ्री आपण डिस्चार्ज करणार, जर पेशंटच्या व्हायटल्स वगैरे नॉर्मल असतील तर. जर नाही काही रिॲक्शन वगैरे काही झालं तर आम्ही पुढे सरला रेफर करेन.
मग आता आपण त्यांच्यावर काय काय उपचार करतोय?
इक्विरॅबचं इंजेक्शन दिलं तर अँटी अँटीरेबीज सिरम दिलो आणि अँटीबायोटिक्सचे डोजेस सुरू आहे.
तुमचं काय नाव आणि हुद्दा?
मी doctor Aishwarya Saware, medical officer, R H Narayangaon.